हाय मैत्रिणींनो, नंदिनी स्नेह भोजनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला ज्वारीच्या कोंड्यापासून पापड बनवून दाखवणार आहे. त्याला लागणारं साहित्य बघूया.
हे बघा, कोंडा नाही का आपण ज्वारीचे पापड केले त्याचा उरलेला कोंडा आहे. मी वर्षभरासाठी म्हणून 6 किलोचे केले, त्यातला इतका कोंडा निघाला. आता आपण ह्याचे पापड बनवूया. आता हे बघा, जितकं कोंडा आहे तितकं डबल पाणी घ्यायचं. आता ह्या बाउलने मी 2 बाउल पाणी घेते. जितका कोंडा आहे तितकं डबल पाणी घ्यायचं. मोठं पातेलं ठेवले तर ते टाकते. हे बघा, मी चमच्याने घेतले 3 चमचे मीठ, 3 चमचे तिखट, 3 चमचे जिरे घेतलेत. आता हे आपण पाण्यात टाकूया. पापडासाठी मोठे मोठे पातेले लागतात म्हणून तेच पातेले दाखवावे लागतात, त्यासाठी मोठे पातेले हेच आहेत. आता हे उकळलं ना, आपण त्याच्यामध्ये ते कोंडं टाकून शिजवून घेऊया. बघा, पाणी उकळलंय आता, मी त्याच्यामध्ये कोंडा टाकून घेते. हळूहळू हळू टाकायचं, गुठळ्या होऊ द्यायचं नाही. हे बघा, झालं सर्व टाकून. फक्त आता फिरवत राहायचं. याला 15 मिनटं लागतात शिजण्यासाठी. त्यानंतर पापड करण्यासाठी तयार होतं पीठ. पाणी वगैरे बरोबर घेतलं होतं, त्यामुळे हे असं झालेलं आहे. पण असं वाटतंय थोडंसं पाणी लागेल म्हणून मी एका पातेल्यात थोडंसं अर्धा लिटर पाणी गरम होण्यासाठी ठेवलं आहे. लागलं तर ते टाकणार आहे, कारण कोंडा असल्यामुळे शिजून जास्त होतो ना. हे बघा, मी एका पातेल्यात पाणी गरम केले, ते लागणार आहे म्हणून पूर्ण मी टोटल 1 लिटर पाणी टाकले. मेजरमेंटपेक्षा जास्त पाणी लागलं मला. आता हे मिक्स करून घेते. हे बघा, माझं फायनली पीठ पूर्ण शिजून तयार झाले. हे बघा, इतकं पातळ लागतं. आता आपण ह्याचे पापड करूया. हे बघा, मी वरती आले, कापड भिजवले, पापड टाकायला सुरुवात केली आहे. हे बघा, आता माझे पापड पूर्ण होत आलेले आहेत. अजून थोडे राहिले ते बनवते.
एकदम छान असे आता वरती आली, पलटी मारून घेऊया. त्याच्यावर आपण थोडंसं पाणी शिंपडूया, म्हणजे पटकन निघतात. पाणी टाकलं पटकन निघतात असे. त्यानंतर सुकायला ठेवायचे असे. आता हे आपण सुकायला ठेवूया उन्हामध्ये. बघा किती छान निघालेत बघा.
हे बघा, मी पलटून घेतलेत. आता सुकल्यावर दाखवते तुम्हाला पूर्ण.
हे बघा, माझे पापड तयार झालेत कोंड्याचे, पूर्ण सुकलेत, किती छान झालेत बघा. एकदम छान असे सुकलेत. आता आपण याला फ्राय करून बघूया. तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं आणि हे कच्चेही खाऊ शकता, काही फ्राय करायची गरज नाही लागत, छान लागतात. पण फ्राय केल्यावर पण छान लागतात. हे बघा, एकदम छान असे फ्राय झाले, पांढरे दिसतात बघा. हे बघा किती छान झालेत. शेंगदाण्यासोबत तुम्ही खाऊ शकता, जेवण करताना खाऊ शकता. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.